नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता बघताय तुम्ही माझ्याबरोबर कोण आहे ते सायली संजीव. सायली, तुझं Taranganमध्ये खूप स्वागत. आणि आज आपण राज्य चित्रपट पुरस्काराच्या निमित्ताने भेटतोय आणि खूप छान वातावरण आहे. तुझं अतिशय सुंदर दिसते, तुझा कॉस्ट्युम खूप छान आहे. आज काय तुझ्या मनात भावना आहेत?
अ, खूप चांगलं वाटतंय, कारण माझा पहिला अ, राज्य पुरस्कार सोहळा आहे आणि अर्थातच आपले आपल्या कोविड आणि सगळ्या काळ सगळ्या काळामुळे दोन हजार वीसमध्ये आपलं ज गोष्ट एका पैठणीची आणि सगळ्या दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसचे पुरस्कार आत्ता होत आहेत. तर एक बराच काळ गेला पैठणीचं सगळं होऊन आणि परत एक एनर्जी आणि एक खूप छान प्रोत्साहन देण्यासाठी आत्ता परत राज्य पुरस्कारात म्हणजे निमित्त ठरते असं मला वाटतं. आणि खूप बरं वाटतंय, कारण ज्या ज्या सोहळ्याचं कदाचित मी स्वप्न बघत आले आतापर्यंत, त्यात त्यात नामांकन मिळणं, स्म स्मी कैलासवासी स्मिता पाटील यांच्या सन्मानार्थ ते पारितोषिक दिलं जातं, हे याच्यासाठी नामांकन मिळण्यातच माझ्या अंगावर शहारा येतोय. त्यामुळे माझ्या मला प्रचंड आवडतात त्या, मी प्रचंड प्रेम आणि प्रेम करते त्यांच्या अभिनयावर, त्यांच्यावर आणि त्यांच्या काम कामाचा, कारकिर्दीचा प्रचंड आदर आहे आणि त्यांच्या सन्मानार्थ नामांकन मिळणे खूप खूप सुंदर आहे. मला फार बरं वाटतं.
आणि तू यावेळी सायली खूप स्ट्रॉंग कंटेंडर ह्याच्यासाठी आहेस की तुला कल्पना जे रिलीज झाल्या किंवा रिलीज पूर्वी या चित्रपटाची, तुझ्या कामाची इतकी चर्चा झाली आणि रिलीज झाल्यानंतर सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. आज तुझ्या कामाकडं, तुझ्या भूमिकेकडं बघताना तुला काय वाटतं?
माहीत नाही, खरंच माहिती नाही. आणि आजही कोणीही कोणीही भेटतं आणि जेव्हा गोष्ट एका पैठणीची बद्दल आणि कामाबद्दल कौतुक करतं, शाबासकी देतं, तेव्हा आजही खूप भरून येतं आणि असं वाटतं की म्हणजे माझं माझे माझे त्याच्याबद्दलच्या भावना काही बदलल्याच नाही अजूनही. आणि मला अजूनही पूर्वी जशी धाकधूक व्हायची तशीच आजही धाकधूक होते आणि असं वाटतं की ही शाबासकी आणि हेच कौतुक कायम मिळत राहावं आणि असंच काम माझ्याकडनं होत राहावं.
आत्ता सध्या बाकी तुझं कोणतं नवीन काम करतेस?
शंतनू रोडेंबरोबरच एक सिनेमा केला आहे आणि जो येत्या काही महिन्यात प्रदर्शित होईल. आणि बाकी अनेक सिनेमे केलेत, पण त्या त्या सिनेमाची मी जास्त उत्सुकतेने वाट बघतेय.
बर, तो एक सिनेमा.
तो एक सिनेमा आणि बाकी अजून सिनेमे आहेत जे केलेत, पण त्यांचं नाव आणि गोष्टी फायनल न झाल्यामुळे मी ते सांगू शकत नाही.
ओके, एक शेवटचाच प्रश्न. काल जो बदलापूरचा अत्यंत असं काय म्हणू आपण भयानक, म्हणजे त्याला शब्द अपुरेत असा प्रकार घडलेला आहे, त्याच्यामुळे आपण सगळेच हादरून गेलोय आणि प्रत्येक जण आपापल्या परीने व्यक्त होतोय. तुझ्या मनात काय भावना आहेत एकंदरीत तो प्रकार आणि असे प्रकार वारंवार घडतायत?
मला एक तर कोलकाताचं झालं नुकतंच आणि त्याच्यानंतर लगेचच बदलापूरची बातमी आली, प्रचंड राग आला आणि राग ह्या अनेक गोष्टींचा आला की आपण सोशल मीडियावर बोलून, मीडियाजवर बोलून या बोल बोलतोय पण ह्या व्यतिरिक्त आपण काहीच करू शकत नाही याचा मनस्वी राग आला. त्याच्यामुळे मी बऱ्याच लोकांनी सोशल मीडियाचं माझं बघितलं असेल, मी एकाही गोष्टीचं काही लिहिलेलं नाही, कारण माझं असं झालं या हे इथे सोशल मीडियावर लिहिण्याच्या पलीकडे मी काहीच का नाही करू शकत आहे. माझी अशी इच्छा आहे या सगळ्या याच्यात सोशल मीडिया किंवा या मीडिया थ्रू आता बोलतीये मी, पण हे बोलण्याच्या पलीकडे जाऊन मी काहीतरी करू शकले तिथे मदत, मला माहीत नाही कुठल्या पद्धतीने, पण मुलींना प्रशिक्षण असेल, अजून काही गोष्टी असेल, याच्यात स्व स्वसंरक्षण असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये हातभार लावण्यासाठी मी जर काही करू शकले तर मी ते करण्याचा प्रयत्न करेन आत्ता, कारण मला बाकी काही दिसत नाही आत्ता, समजत नाही.
म्हणजे स्वसंरक्षण म्हणतेस?
आपण फक्त बोलतोय पण याच्या पलीकडे काहीच होत नाही आणि ते व्हायला हवं. आणि कारण मला असं वाटतं की प्रत्येकाची ही मनोवृत्ती, काय म्हणू, विकृत मनोवृत्ती बदलण्यासाठी किती काळ लागणार हे माहिती नाही. त्यापेक्षा आपण आपल्या मुलींना तरी शिकवू शकतो असं मला आत्ता वाटतंय. त्यामुळे मला मला भाची आहे, मला भाच्या आहेत बऱ्याच, त्याच्यातल्या लहान लहान अगदी एक सहा वर्षाची आहे, एक अकरा वर्षाची आहे. भीती वाटते की असं काही आपल्या आपल्या जवळच्यांच्या बाबतीत घडलं तर कसं होणार. तर मला असं वाटतं की फक्त आपल्यापुरता विचार न करता सगळ्यांसाठी विचार करायचा असेल तर काहीतरी हातभार लावता आला. आम्ही शिकलो, स्वसंरक्षणाचं कुठलं तरी शिबिर केलं किंवा बाकी गरीब मुलींना ज्यांना करता येत नाही त्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी काही काही ना काही शिबिरं आयोजित करण्याचा प्रयत्न जर करता आला तर, कारण मुलींना सशक्त करण्याव्यतिरिक्त आता पर्याय दिसत नाहीये.
तू स्वसंरक्षणाचा मुद्दा खूप महत्वाचा मांडलाय आणि तू ज्या विकृतीबद्दलही बोलले आणि अनेक जण बोलतायत त्याच्याबद्दल, त्याच्यासाठी काय करायला हवंय?
ती त्यांनी विकृती कशी बदलणार, किती प्रयत्न करणार आणि काय करणार? त्यांची विकृत म्हणजे किती विकृत लोक असतील ते कसं बदलणार? आणि आपण हे फक्त बोलून, आता मी तेच म्हणते ना, मला हे आता बोलायचंही नव्हतं, कारण बोलण्याव्यतिरिक्त आपण काही करत नाही आहोत आणि जे करायचं आहे त्यामुळे मी काही काहीतरी करायचा प्रयत्न जरूर करेन मी, कारण मला माझ्याही घरी माझ्याही भाच्या आहेत, माझ्या आसपास काही लोक आहेत, यांचा विचार केला तरी माझ्या मला झोप लागू शकत नाही, तर मी विचार नाही करू शकत त्या चार वर्षाच्या मुलीच्या आई वडिलांचा आणि त्यांच्या घरच्यांचा काय.
कृतीने करशील. खरंच ही झोप उडवणारीच घटना आहे. तर रसिको, काहीतरी त्याच्यातून मार्ग निघेल अशी आपण अपेक्षा करूया आणि कडक शिक्षा व्हावी जे कोणी हे सगळे प्रकार घडतात.
आम आमच्यावर प्रेम करता.
तर तुला मुळात शुभेच्छा, कारण तुझा हा पहिला अवॉर्ड आहे आणि खूप छान फिल्मसाठी तुला हे नॉमिनेशन आहे, तर तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir, thank you.